दिलेला शब्द पूर्ण करणारच कल्याणात होणार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याला यश. दिलेला शब्द पूर्ण करते ती शिवसेना आणि दिलेले वचन पाळतात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचा प्रत्यय पुन्हा एकदा कल्याणकरांना आला आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांनी निवडून आल्यापासून मतदारसंघात सुसज्ज रुग्णालयाचे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनपूर्तीच्या दिशेने एक पाऊल पुढे पडले आहे आणि कल्याणकरांना लवकरच एक भव्य असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लवकरच मिळणार असून आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. कल्याण पश्चिम येथील गौरीपाडा परिसरात हॉस्पिटलच्या उद्देशाने एक इमारत बांधून तयार असून ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांनी आज महापालिकेचे आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर, साथरोग नियंत्रण विभाग अधिकारी डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांच्या समवेत या इमारतीची पाहणी केली. P P P public private partnership तत्वावर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधण्यात येणार असून सल्लागार नेमणुकीची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतरच लवकरच यासाठीची आवश्यक असणारी निविदा प्रसिद्ध केली जाणार आहे. तळ अधिक तीन मजल्यांची भव्य अशी इमारत असून येथील सोळा हजार स्क्वेअर फूट जागेवर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महिन्यांपूर्वी कल्याणातील जाहीर कार्यक्रमात लवकरच एक सुसज्ज रुग्णालय उभारण्याचा शब्द नागरिकांना दिला होता. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनीही निवडून आल्यावर आपण एक सुसज्ज रुग्णालय उभारण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले होते. या दोन्हींच्या पूर्ततेच्या दिशेने एक पाऊल पुढे पडले असून कल्याणकरांच्या सेवेत लवकरच एक सुसज्ज आणि अद्ययावत असे रुग्णालय दाखल होणार आहे. यावेळी झालेल्या पाहणी दौऱ्यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर, डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांच्यासह माजी नगरसेवक गणेश जाधव, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख अंकुश केने, शाखा प्रमुख अशोक भोईर, डॉक्टर धीरज पाटील, केडीएमसीचे माजी उपआयुक्त प्रकाश गवाणकर उपस्थित होते.
मध्येच माननीय एकनाथ शिंदे साहेब तेव्हा पालकमंत्री असताना त्यांनी तो जाहीरनाम्यातच माझ्या हे केलं होतं की कल्याणकरांसाठी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलं जाईल. त्या पद्धतीने पाच वर्ष सर्वच लोक पाठपुरावा करत होते. त्याच्यात महापालिकेचा क सर्व लोक, आयुक्तापासून बाकी क हे असतील, आमचे लोक असतील आणि मी स्वतः. आणि त्याचं यश म्हणून साहेबांनी कल्याणच्या जाहीर सभेमध्ये हे सांगितलं होतं की कल्याणकरांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात येईल आणि त्यानुसार आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी हे आरक्षित असलेलं बिल्डिंगचं, ज्या हॉस्पिटलसाठी ती बिल्डिंग, ही जागा आरक्षित होती, तिथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. सोळा हजार चौरस फूट ही जागा आहे. मला वाटतं शंभर बेडचं रुग्णालय आपण इथे उभारतो आणि हे सुसज्ज असेल एकदम, म्हणजे कॅथलॅब वगैरे त्याच्या सर्व, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आणि सर्व कल्याणकरांसाठी, सर्व लोकांसाठी त्याचा उपयोग होईल.
Bureau report, Indian T V news.